आई तुझ्या पुढे मी आहे अजून लहान, आई तुझ्या पुढे मी आहे अजून लहान, जन्मास घालून तू केलेस मला महान, जन्मास घालून तू केलेस मला महान. स्वामी तिन्ही जगाचा, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, आई तुझ्यामुळे जीवनी आली उभारी, आई तुझ्यामुळे जीवनी आली उभारी. आई तुझी मी केली नाही सेवा, आई तुझी मी केली नाही सेवा, तरीही तू मला चारिलास गोड मेवा, तरीही तू मला चारिलास गोड मेवा. आई तुझ्या पुढे मी नतमस्तक होते, आई तुझ्या पुढे मी नतमस्तक होते, तुझ्या कृपेच्या सावलीत सदा राहावे म्हणते, तुझ्या कृपेच्या सावलीत सदा राहावे म्हणते. आई म्हणून तुझी, आई म्हणून तुझी आठवण मला येते, सांगून तू गेलीस, सांगून तू गेलीस, फिरूनी परत येते, फिरूनी परत येते, फिरूनी परत. धन्यवाद.